काय वाटते, मागील 10 वर्षात परिवर्तन झालेत का काही?
10 वर्षात काही कामं झाले नाही. आता जे साधे साधे प्रश्न आहे, पाणी, रस्ते, ड्रेनेज लाईन 15 दिवसाला चोकअप आहे. पाणी एक दिवस आड करून येते, ते बी पाणी पहिला 10-15 मिनिटं घाण पाणी असतं, वास मारतं, तिथं थांबून सुद्धा वाटत नाही. अशी परिस्थिती निर्माण झाली. जे मूलभूत गरजा आहे जनतेच्या, ते पण त्यांना राजकर्त्यांना हे करता नाही आल्या, सॉल्व करता नाही आल्या, तर दुसरं तर काय करणार? अशी परिस्थिती निर्माण झाली. आता सुशिक्षित आमचा आता उमेदवार आहे अजितभाऊ गव्हाणे, संस्कृत आहे नाही का, कुठलाही डाग नसताना आता त्यांचं काम एकदम आता जनतेनं मनावर घेतलंय की जनतेनं आता निवडणूक हातात घेतलेली आहे आणि विजय हा 101% आहे. काय जनतेनं जेव्हा निवडणूक हातात घेतली तर रिझल्ट पॉझिटिव्ह असतो, त्यासाठी काय काळजी करायची गरज नाही.
काय वाटतं मग त्यांचा विजयाचा विश्वास?
विजय प्रत्येक लोकांच्या मनात 100% विजय होणारच आहे. सगळी जनता त्यांच्या पाठीमागे आहे. काय सगळी हा, जनतेचा आमदार आहे.
जनतेचा आमदार आहे.
भाऊ कित्येक वेळेस म्हणले की हा मी आमदार नसून सगळी जनता माझी आमदार आहे. काय त्यासाठी असंच आमदार पाहिजे, कामाला महत्व देणारा, सगळ्या समाजाला बांधून एकजूट करणारा असं पाहिजे जनते.